नमस्कार मंडळी. Marathi Audibles हे आपल्याला माहिती आहे कथाकथनासाठी प्रसिद्ध आहे. त्यांनी सोनीच्या हेडफोन्सबद्दल सांगितलंय.
हो.
हे जे स्पेसिफिक हेडफोन्स आहेत ते म्हणे थ्री सिक्स्टी डिग्री आणि डॉल्बी ॲटमॉस थ्री डी टेक्नॉलॉजीला सपोर्ट करतात.
हो, ही आजकालची नवीन टेक्नॉलॉजी आहे ऑडिओमधली.
हे जे Sony Headphones आहेत त्यांची बाजारातली किंमत साधारण वीस हजार रुपये आहे.
हो, महाग असतात चांगले हेडफोन्स.
पण मराठी ऑडिबल्सच्या प्रेक्षकांसाठी ते खास सवलतीच्या दरात उपलब्ध करून दिले जात आहेत. आणि त्यांनी या ऑफरची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.
आज आपण एका अशा केसबद्दल बोलणार आहोत जी ऐकून अक्षरशः धक्का बसतो. विचार करा, एक बाई पोलीस स्टेशनमध्ये जाते, नवरा आणि सासू हरवलेत अशी तक्रार करते आणि मग कळतं की तीच अ, तीच त्यांची मारेकरी आहे.
हो, नमस्कार. हे प्रकरण आहे गुवाहाटी आसाममधलं वंदना कलिता प्रकरण. खूप गाजलं हे.
अगदी. यात पीडित होते वंदनाचा नवरा अमरज्योती डे आणि तिची सासू शंकरी डे. आपल्याकडे जी माहिती आहे ती एका व्हिडिओच्या सविस्तर नोंदीवर आधारित आहे.
बरोबर. आणि आज आपण फक्त घटनाक्रम नाही सांगणार, तर या प्रकरणाची पूर्ण टाईमलाईन, म्हणजे कधी काय घडलं, खुनांमागचे हेतू काय होते, वंदनाने काय सांगितलं आणि तपासात काय समोर आलं, हे सगळं.
आणि हो, तपासातली अनपेक्षित वळणं, सुरुवातीला झालेला उशीर आणि शेवटी वंदनाने दिलेला कबुली जबाब, या सगळ्याचं विश्लेषण करूया.
सुरुवातच बघा कशी आहे. उनतीस ऑगस्ट दोन हजार बावीस, Vandana Kalita नून माटी पोलीस स्टेशनला जाते आणि तक्रार देते की तिचा नवरा अमरज्योती आणि सासून शंकरी डे हे सव्वीस जुलैपासून बेपत्ता आहेत, संपर्कच होत नाहीये.
हम्म. म्हणजे जवळपास महिनाभरानंतर तिने तक्रार दिली.
हो. आणि इथेच पहिली म्हणजे थोडी विचित्र गोष्ट, पोलिसांनी तक्रार घेतली, वरवरची चौकशी केली, पण काही विशेष हाती लागलं नाही.
हम्म.
पण गंमत म्हणजे याच्याही आधी म्हणजे पंचवीस ऑगस्टला वंदनाने अमरज्योतीचं चुलत भाऊ निर्मल्य डे याला संपर्क केला होता, मदत मागितली होती.
अच्छा, मग त्याने काय केलं?
सूत्रांच्या माहितीनुसार त्याची प्रतिक्रिया खूपच सामान्य होती, म्हणजे त्याने फार काही गांभीर्याने घेतला नाही असं दिसतंय.
अरे बापरे, म्हणजे घरातलीच लोक सुरुवातीला सिरियस नव्हते.
तसंच काहीसं. मग दोन महिने गेले. तीस ऑक्टोबरला हा निर्मल्य स्वतः शंकरी डे यांच्या घरी गेला. त्या गुवाहाटीच्या तिनियाली भागातल्या जोगामाया अपार्टमेंटमध्ये राहायच्या.
तिथे काय कळलं त्याला?
तिथे शेजाऱ्यांनी सांगितलं की शंकरी डे तर काही दिवसांपूर्वीच मुलगा सुनेसोबत नैरेंगे भागातील त्यांच्या दुसऱ्या घरी राहायला गेल्यात.
अमरज्योती आणि वंदना नैरंगीतल्या अमरावती अपार्टमेंटमध्ये राहत होते.
बर.
निर्मल्य तिथे गेला, पण तिथल्या शेजाऱ्यांनी पण तेच सांगितलं की त्यांनी शंकरी डे यांना खूप दिवसांपासून पाहिलंच नाहीये.
तरीही त्याने लगेच पोलिसांना कळवलं नाही?
नाही. शेवटी एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला, म्हणजे जवळजवळ तीन महिन्यांनी, त्याने पण नूनमाटी पोलीस स्टेशनमध्ये शंकरी आणि अमरज्योती बेपत्ता असल्याची रीतसर तक्रार नोंदवली.
म्हणजे आता पोलिसांकडे दोन तक्रारी होत्या. शंकरी डे यांच्याबद्दल थोडं सांगाल का? त्यांची पार्श्वभूमी काय होती?
हो, शंकरी डे बासष्ट वर्षांच्या होत्या. Assam Power Distribution Company Limited म्हणजे एपीडीसीएल मधून त्या निवृत्त झाल्या होत्या.
अच्छा.
गुवाहाटीमध्ये त्यांचे पाच फ्लॅट्स होते, जे त्यांनी भाड्याने दिलेले होते आणि एका जमिनीच्या त्या सहमालक पण होत्या. म्हणजे त्यांना पेन्शन मिळायचं आणि भाड्यातूनही चांगलं उत्पन्न होतं. आर्थिक स्थिती चांगली होती त्यांची.
आणि म्हणूनच मग निर्मल्य आणि वंदना या दोघांनी पोलिसांना सांगितलं की पैशांसाठी अपहरण झालं असेल कदाचित.
अगदी. त्यांनी तशी शक्यता वर्तवली, पण पोलिसांना हे काही पटत नव्हतं.
का?
कारण कोणतीही खंडणीची मागणी आलेली नव्हती. अपहरण असतं तर आतापर्यंत फोन आला असता, पैशांची मागणी झाली असती. तसं काहीच नव्हतं.
हम्म आणि याच दरम्यान अजून एक गोष्ट चालू होती ज्यामुळे संशय वाढायला हवा होता खरं तर.
कोणती?
निर्मल्याला असं कळलं होतं की शंकरी डे यांच्या त्या पाच फ्लॅटचं भाडं आता वंदना स्वतःच गोळा करते. इतकंच नाही, तिने नवीन भाडेकरू पण ठेवले होते.
अरे देवा! आणि ही माहिती पोलिसांना दिली होती?
हो, पण सासू घरी नाहीये, सून भाडं गोळा करतेय, यात पोलिसांना सुरुवातीला काही आक्षेपार्ह वाटलं नाही.
कमाल आहे. उलट वंदना तर स्वतःच पोलीस स्टेशनमध्ये चकरा मारत होती म्हणे.
हो ना, तपासात काहीच प्रगती होत नाहीये, पोलीस ढिसाळपणे काम करतायत अशी तक्रार करत होती ती. चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला तिने थेट पोलीस आयुक्तांकडे लेखी तक्रार दिली.
आणि त्याच दिवशी निर्मल्याने पण सीआयडीकडे तक्रार केली, तपासात प्रगती नसल्याबद्दल.
बरोबर. आता मात्र पोलिसांवर दबाव आला आणि मग प्रकरण गांभीर्याने घेतलं गेलं. तपासासाठी एक विशेष पथक म्हणजे एस I T नेमण्यात आलं.
आणि त्याचे प्रमुख होते डीसीपी कल्याण पाठक.
हो. एस I टीने मग तपास कसा पुढे नेला?
एसआयटीने सूत्र हाती घेतल्यावर सगळ्यात आधी वंदना आणि निर्मल्य दोघांनाही पुन्हा चौकशीसाठी बोलवलं. यावेळी मात्र कसून चौकशी झाली.
आणि मग काहीतरी धागा सापडला?
हो, यावेळी पोलिसांना वंदनाच्या बोलण्यात खूप विसंगती आढळल्या. तिचे जबाब जुळत नव्हते, तपशील बदलत होते. त्यामुळे पोलिसांचा संशय तिच्यावर घट्ट झाला.
मग बँक खात्यांची तपासणी केली असणारच.
अगदी. आणि तिथेच, काय म्हणतात त्याला, मोठी मेख सापडली.
हं.
पोलिसांना कळलं की वंदनाने मागच्या काही महिन्यात शंकरी डे यांच्या एटीएम कार्डचा वापर करून अनेकदा पैसे काढले होते.
किती रक्कम?
जवळपास पाच लाख रुपये.
बापरे, हा तर थेट पुरावा होता की.
हो, आता पोलिसांना खात्री झाली की वंदनाच या प्रकरणातली मुख्य संशयित आहे.
त्यांनी तिला सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून पोलीस स्टेशनला बोलावलं आणि सलग चौकशी सुरू केली.
तिने लगेच कबूल केलं?
नाही नाही सुरुवातीला तिने उडवाउडवीची उत्तरे दिली, पोलिसांना भरकटवण्याचा प्रयत्न केला, पण दोन दिवस चाललेल्या सखोल चौकशीनंतर ती शेवटी तुटली.
आणि काय सांगितले तिने?
तिने कबूल केलं की तिचा नवरा अमरज्योती आणि सासू शंकरी डे हे बेपत्ता नाहीयेत, त्यांची हत्या करण्यात आली आहे.
आणि?
आणि ही हत्या तिनेच केली आहे.
अरे देवा!
इतकंच नाही तर हे एकटीने नाही, तर तिचे दोन मित्र धांती डेका आणि अरूप डेका यांच्या मदतीने हे हत्याकांड घडून आणलं.
म्हणजे तिने पूर्ण कट रचला होता. हे अविश्वसनीय आहे. इतक्या शांतपणे ती तक्रारी करत होती, चौकशीला सामोरी जात होती.
हो, थंड डोक्याने केलेला गुन्हा होता हा.
खुनांचा तपशील काय समोर आला? कधी आणि कसे केले हे खून?
हे खूपच भयानक आहे. आधी सासू शंकरी डे यांचा खून केला सव्वीस जुलै दोन हजार बावीस रोजी.
म्हणजे तक्रार द्यायच्या एक महिना आधीच.
हो, त्यांच्या तिनियाली भागातल्या जोगामाया अपार्टमेंटमधल्या फ्लॅटमध्ये संध्याकाळी साधारण पाच वाजता वंदना, अरूप आणि धांती तिथे पोहोचले. शंकरी डे सोफ्यावर बसून टीव्ही बघत होत्या.
आणि मग?
वंदनाने मागून जाऊन अचानक उशीने त्यांचं तोंड दाबलं. अरूपने त्यांचे पाय घट्ट पकडले. शंकरी डे यांचा श्वास थांबेपर्यंत वंदनाने उशी दाबून ठेवली.
बास की अजून काही?
नाही, इथेच हा क्रूरपणा थांबला नाही. सूत्रांच्या माहितीनुसार यानंतर वंदनाने घरातलं लाटणं आणि एका मोठ्या कोयत्याने शंकरी डे यांचं शिर धडावेगळं केलं.
काय काय सांगता हे?
हो, हे ऐकूनच अंगावर काटा येतो.
हो.
यानंतर अरूप डेकाने मृतदेहाचे तीन तुकडे केले, ते पॉलिथिनच्या पिशव्यांमध्ये भरले.
आणि वंदना?
वंदनाने जमिनीवर सांडलेलं रक्त आणि इतर पुरावे साफ केले. तिसरा साथीदार धांती डेका हा पूर्ण वेळ घराबाहेर पाळत ठेवून होता, कोणी येतंय का हे बघत होता.
आणि मग?
मृतदेहाची विल्हेवाट दुसऱ्या दिवशी अगदी पहाटे तीन वाजता धांतीच्या हंडाई ॲक्सेंट गाडीतून ते मृतदेहाचे तुकडे घेऊन निघाले. गुवाहाटी शहरापासून खूप दूर मेघालयच्या दिशेने गेले.
हम्म.
सकाळी साधारण दहा वाजता चेरापुंजी जवळच्या एका खोल दरीत त्यांनी ते तुकडे फेकून दिले.
सगळे एकत्र?
नाही, डोकं, एक हात आणि खुणासाठी वापरलेला कोयता आणि लाटणं हे त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी फेकलं, जेणेकरून ओळख पटू नये, पुरावे सापडू नयेत.
किती नियोजनबद्ध. आणि पती अमरज्योती, त्याचा खून कधी केला?
हं. सासूच्या खुनानंतर बरोबर बावीस दिवसांनी, सतरा ऑगस्ट दोन हजार बावीसला.
म्हणजे अजून दुसरी तक्रार दाखल व्हायच्या आधीच?
हो. हा खून त्यांच्या नैरंगीतल्या अमरावती अपार्टमेंट्समधल्या त्यांच्या स्वतःच्या फ्लॅट नंबर अकरामध्ये झाला. अमरज्योती घरात असताना वंदनाने मागून येऊन एका लोखंडी रॉडने त्याच्या डोक्यावर जोरदार प्रहार केला. त्याचा जागीच मृत्यू झाला.
यात पण तेच दोघे मदतीला होते, धांती आणि अरूप.
हो, यावेळीही अरूप आणि धांती मदतीला होते. त्यांनी मिळून अमरज्योतीच्या मृतदेहाचे पाच तुकडे केले, प्लास्टिकमध्ये गुंडाळले.
आणि विल्हेवाट?
दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा तीच गाडी, ह्युंडई ॲक्सेंट. यावेळी ते मृतदेहाचे तुकडे घेऊन भारत बांगलादेश सीमेजवळच्या डौकी नावाच्या ठिकाणच्या जंगलात गेले आणि तिथे वेगवेगळ्या ठिकाणी फेकून दिले.
हे सगळं वंदनाच्या कबुली जबाबमुळे उघड झालं. मग पोलिसांनी लगेच धांती आणि अरूपला अटक केली असणार.
अगदी. पोलिसांनी तात्काळ कारवाई केली. धांतीला तिनसुकियामधून आणि अरूपला खानपारा भागातून अटक केली. आणि विशेष म्हणजे दोघांनीही चौकशीत लगेच आपला गुन्हा कबूल केला.
बरं झालं. मग एकोणीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला पोलीस या तिघांना घेऊन त्या जागांवर गेले असतील जिथे अवशेष फेकले होते.
हो, मेघालयातल्या नोंगियात गाव आणि डॉकी जंगलाच्या परिसरात पोलिसांनी शोध घेतला. तिथे मानवी हाडांचे काही अवशेष सापडले.
पण सहा महिने उलटून गेले होते. ओळख पटली का?
तेच तर, ओळख पटवणं खूप कठीण होतं, जवळजवळ अशक्यच. पण निर्मल्य डे यांच्या पत्नीने घटनास्थळी सापडलेल्या एका कापडाच्या तुकड्यावरून ओळख पटवली.
कसं काय?
तो एका पांढऱ्या लाल रंगाच्या नाईटीचा तुकडा होता. तिने सांगितलं की शंकरी डे घरात अनेकदा हीच नाईटी वापरायच्या. हा एक महत्वाचा पुरावा ठरला.
अजून काही पुरावे सापडले का? शस्त्र वगैरे?
हो, पोलिसांनी खुनासाठी वापरलेला कोयता जप्त केला. तो वंदनाने इम्रान अली उर्फ छोटू नावाच्या व्यक्तीकडून तीनशे वीस रुपयांना विकत घेतला होता. त्यालाही नंतर अटक झाली.
अच्छा.
आरोपींनी खुनाच्या वेळी घातलेले रक्ताचे डाग असलेले कपडे, खुनासाठी वापरलेली उशी हे सगळं अमरावती अपार्टमेंट्सच्या मागच्या बाजूला लपवून ठेवलं होतं, ते जप्त केलं.
आणि ती गाडी?
हो, ती ह्युंडाई ॲक्सेंट कार, तिन्ही आरोपींचे मोबाईल फोन आणि शंकरी डे यांचं एटीएम कार्ड हे सगळं वंदनाच्या ताब्यातून जप्त करण्यात आलं.
इतके भयानक गुन्हे, यामागे नक्की कारण काय होतं? वंदना आणि अमरज्योतीचं नातं कसं होतं मुळात?
त्यांच्या नात्याची सुरुवात खरं तर फिल्मी म्हणावी अशी होती. बारा वर्षांपूर्वी वंदना आणि अमरज्योती कॉलेजमध्ये असताना बी कॉम सेकंड इयरला घरातून पळून गेले होते. कुटुंबाच्या विरोधात जाऊन लग्न केलं होतं त्यांनी.
अरे, मग नंतर काय बिनचललं?
लग्नानंतर काही वर्षांनी खटके उडायला लागले. मुख्य कारण होतं अमरज्योतीची बेरोजगारी. तो काही कामधंदा करत नव्हता. यावरून त्यांच्यात सतत भांडणं व्हायची.
आणि सासू शंकरी डे?
सुरुवातीला त्या नाराज होत्या अर्थातच, पण नंतर त्यांनी मुलाला आणि सुनेला आर्थिक मदत करायला सुरुवात केली होती.
बरं.
याच पैशातून मग वंदनाने आधीची कॉल सेंटरची नोकरी सोडली आणि फिटनेस ट्रेनर बनण्याचा निर्णय घेतला. ती बॉन्डा भागातल्या एका जिममध्ये इन्स्ट्रक्टर म्हणून काम करू लागली.
पण यामुळेच पुन्हा प्रॉब्लेम सुरू झाले असं दिसतंय.
बरोबर. शंकरी डे यांना वंदनाचं जिम ट्रेनर बनणं, तिची बदललेली लाईफस्टाईल, तिचं अनेकांशी सहज बोलणं मिसळणं हे पसंत नव्हतं. त्यांना तिच्या चारित्र्याबद्दल शंका येऊ लागली होती.
आणि म्हणून त्यांनी पैसे देणं बंद केलं?
हो, त्यांनी आर्थिक मदत थांबवली आणि त्यामुळे सासूसुनेचे संबंध पुन्हा बिघडले.
वंदनाने पोलिसांना खुनाचं काय कारण सांगितलं होतं?
तिने काहीतरी स्टोरी रचली असेल ना?
हो, अर्थातच. तिने स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केला. तिने पोलिसांना सांगितलं की अमरज्योतीला दारूचं व्यसन होतं, त्याचे अनेक बायकांशी संबंध होते आणि त्याचं आईबरोबर म्हणजे शंकरी डे यांच्याबरोबर पण अजिबात पटत नव्हतं.
हम्म.
या सगळ्यांचा रोजच्या भांडणांना आणि त्रासाला कंटाळून तिने हे टोकाचं पाऊल उचललं असं भासवण्याचा तिने प्रयत्न केला.
पण पोलिसांच्या तपासात वेगळंच काहीतरी समोर आलं. खरा हेतू काय होता?
हो, पोलिसांना तपासात वेगळीच माहिती मिळाली. वंदनाच्या नैरंदीतल्या घराच्या शेजाऱ्यांनी सांगितलं होतं की त्यांनी एका अनोळखी माणसाला अनेकदा वंदनाच्या घरी येताना जाताना पाहिलं होतं.
कोण होता तो?
चौकशीत कळलं की हा धांती डेका होता, म्हणजे तिचा साथीदार.
अच्छा, म्हणजे
हो, धांती हा वंदनाच्या माहेरीच भाड्याने राहायचा आणि पोलिसांच्या निष्कर्षानुसार त्याचं आणि वंदनाचं प्रेमसंबंध म्हणजे अफेअर होतं.
बापरे, म्हणजे हे प्रकरण फक्त सासू सुनेच्या किंवा पती पत्नीच्या भांडणाचं नव्हतं.
तर नाही, पोलिसांच्या मते अमरज्योतीला वंदनाच्या या विवाहबाह्य संबंधांबद्दल कळलं होतं. यावरून त्यांच्यातले वाद टोकाला गेले होते आणि गोष्ट घटस्फोटापर्यंत आली होती.
आणि सासूला पण संशय होताच.
हो, शंकरी डे यांना तिच्या वागण्याबद्दल आधीच संशय होता, म्हणूनच त्यांनी मदत थांबवली होती.
तर मग खुनाचा खरा हेतू काय होता शेवटी? पैसा की हे अफेअर?
पोलिसांच्या निष्कर्षानुसार मुख्य हेतू मालमत्ता आणि पैसा हाच होता. जर घटस्फोट झाला असता तर शंकरी डे आणि अमरज्योतीच्या मालकीचे फ्लॅट्स आणि इतर प्रॉपर्टी तसंच मिळणारं उत्पन्न यावरचा तिचा हक्क गेला असता.
हम्म.
ही भीती वंदनाला होती. त्यामुळे दोघांनाही कायमचं मार्गातून दूर करायचं हा कट तिने धांती डेकाच्या मदतीने रचला.
आणि या कटात सामील झालेले धांती डेका आणि अरूप डेका यांचे काय हेतू होते?
धांती डेका जो वंदनाचा प्रियकर होता, तो मूळचा जोरहाटचा, टुरिस्ट कॅब चालवायचा. त्याचा हेतू स्पष्ट दिसतोय. वंदनाला तिच्या पती आणि सासूच्या मृत्यूनंतर जी काही मालमत्ता आणि पैसे मिळतील त्यावर ऐशोरयाशी करायची त्याची इच्छा होती.
आणि दुसरा?
अरूप डेका हा धांतीचा मित्र होता. खानपारा भागात राहायचा, वडिलांसोबत भाजी विकायचा. त्याला स्वतःच्या लग्नासाठी पैशांची गरज होती. वंदनाने त्याला या कामासाठी दोन लाख रुपये देऊ केले होते.
म्हणजे पैशांसाठी तो या भयंकर गुन्ह्यात सामील झाला.
तर धांती आणि अरूपच्या घरच्यांनी दावा केला की त्यांची मुलं निर्दोष आहेत, त्यांना वंदनाने फसवलं आहे.
असं?
हो, अरूपच्या वडिलांनी तर पोलिसांना सांगितलं की वंदनाने त्यांना स्वतःचं नाव अनामिका असं सांगितलं होतं आणि ती धांतीसोबत रिलेशनशिपमध्ये असून लवकरच लग्न करणार आहे असं भासवलं होतं. वंदना विवाहित आहे हे त्यांना माहीतच नव्हतं म्हणे.
काय काय गोष्टी समोर येत आहेत. पण वंदनाच्या वागण्याबद्दल अजून काही? म्हणजे खुनानंतर ती इतकी नॉर्मल कशी वागू शकत होती?
तिचं वागणं इतकं सामान्य होतं की कोणाला संशय येणंही कठीण होतं. पतीच्या खुनानंतर काही दिवसांनी शेजाऱ्यांनी तिला घराच्या गच्चीवर काही जुन्या गाद्या आणि कपडे जाळताना पाहिलं होतं, पण तेव्हा त्याचा अर्थ कोणाला काय कळणार?
हम्म.
ती काही काळ तिच्या आईवडिलांच्या घरी पण जाऊन राहिली होती. शंकरीडे यांच्या जुन्या घरी जाऊन तिने शेजाऱ्यांना सांगितलं होतं की सासूबाई आता तिच्याबरोबर नैरेंगीला राहायला गेल्या आहेत.
आणि घरात पूजा वगैरे?
हो, हे तर अजून भत्रबायात आहे. पतीच्या खुनाच्या दोन महिन्यांनी म्हणजे ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये तिने त्याच घरात सत्यनारायण पूजा ठेवली होती. आई वडिलांना पण बोलावलं होतं. इतकंच नाही तर घरात काही नवीन बांधकाम पण केलं तिने.
म्हणजे पश्चाताप वगैरे काहीच नाहीच.
अजिबात नाही. ती सोशल मीडियावर अगदी नॉर्मल होती. इन्स्पिरेशनल कोट्स टाकायची, फिरण्याचे फोटो शेअर करायची आणि जेव्हा तिला अटक करून कोर्टात आणलं गेलं तेव्हा ती मीडियाच्या कॅमेरासमोर हसत होती.
हे सगळं खरंच अंगावर आणणार आहे. इतके पुरावे, कबुली जबाब, मग या प्रकरणाचं कोर्टात काय झालं? शिक्षा झालीच असणार ना?
इथेच या प्रकरणाला एक अत्यंत अनपेक्षित आणि खरं सांगायचं तर धक्कादायक वळण मिळालं. पोलिसांनी बारा मे दोन हजार तेवीस रोजी सोळाशे पानांचा आरोपपत्र न्यायालयात दाखल केलं.
बरं.
पण सूत्रांच्या माहितीनुसार हा तपास पूर्ण व्हायच्या आधीच आरोपपत्र दाखल करण्यात आलं होतं आणि कायद्यामध्ये एक तरतूद आहे की ठराविक वेळेत तपास पूर्ण करून आरोपपत्र दाखल झालं नाही तर आरोपींना जामिनाचा हक्क मिळतो.
काय म्हणते? म्हणजे वंदना आणि तिच्या साथीदारांना जामीन मिळाला दोन खुनांच्या आरोपात.
हो, हेच तर धक्कादायक आहे. सुरुवातीला सत्र न्यायालयाने त्यांचा जामीन अर्ज फेटाळला होता सतरा जूनला. पण नंतर फोरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीकडून एफ एस एल जे मृतदेहांच्या अवशेषांचे रिपोर्ट यायचे होते ते वेळेत आले नाहीत.
अच्छा.
कायद्यानुसार गंभीर गुन्ह्यात नव्वद दिवसांच्या आत तपास पूर्ण करून चार्जशीट दाखल व्हायला हवी किंवा महत्त्वाचे पुरावे सादर व्हायला हवेत. ते न झाल्यास आरोपी डिफॉल्ट बेलसाठी पात्र ठरतात.
आणि याचाच फायदा त्यांना मिळाला.
अगदी. याच आधारावर गुवाहाटी उच्च न्यायालयाने आधी अरूप डेटाला अकरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस आणि नंतर vandana kalita व धांती डेकाला दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला जामीन मंजूर केला.
हे तर म्हणजे काय बोलावं यावर. इतके गंभीर आरोप, कबुली जबाब, पुरावे समोर असताना फक्त एका रिपोर्टला उशीर झाला म्हणून आरोपी बाहेर.
हो. अम, आंतरिक किंवा प्रक्रियात्मक विलोमाचा हा परिणाम. अर्थात वंदनांना जामीन देताना काही अटी घातल्या आहेत. आठवड्यातून दोनदा पोलीस स्टेशनला हजेरी लावायची, न्यायालयाच्या परवानगीशिवाय जिल्हा सोडायचा नाही वगैरे. पण सत्य हेच आहे की दुहेरी हत्याकांडाचे मुख्य आरोपी सध्या जामिनावर बाहेर आहेत.
खटला अजून सुरू आहे का?
हो, खटला अजून न्यायालयात प्रलंबित आहे. चाळीसपेक्षा जास्त सुनावण्या झाल्या आहेत असं कळतंय, पण अंतिम निकाल अजून दूर आहे.
साहजिकच या सगळ्या प्रकारामुळे पोलीस तपास आणि न्यायव्यवस्थेवर खूप टीका झाली असणार.
नक्कीच. पोलिसांवर तर सुरुवातीच्या तपासातील हलगर्जीपणाबद्दल प्रश्नचिन्ह आहेच. पहिली तक्रार गांभीर्याने घेतली असती तर कदाचित हे लवकर उघडं झालं असतं.
बरोबर.
आणि तपास वेळेत पूर्ण न झाल्यामुळे, फॉरेन्सिक रिपोर्टला उशीर झाल्यामुळे आरोपींना जामीन मिळाला हे आपल्या व्यवस्थेतील त्रुटींवर बोट ठेवतं.
पोलिसांचा असाही दावा आहे की वंदनाच्या निशाण्यावर अमरज्योतीच्या कुटुंबातील अजून एक व्यक्ती होती म्हणे.
अरे बापरे, कोण?
त्याचं नाव त्यांनी सुरक्षेच्या कारणास्तव उघड केलेलं नाही, पण हा दावा त्यांनी केला आहे.
आणि मीडियाने हे प्रकरण कसं हाताळलं?
काही मीडिया रिपोर्ट्सनी याला अधिक सनसनाटी बनवण्याचा प्रयत्न केला. श्रद्धा वालकर प्रकरणाशी तुलना करण्यासाठी काही चुकीची माहिती पण पसरवली गेली, जसं की मृतदेह फ्रीजमध्ये ठेवले होते किंवा वंदनाने तुरुंगात मांसाहाराची मागणी केली. पोलिसांनी नंतर हे नाकारलं.
हम्म.
काही ठिकाणी यातल्या प्रेमसंबंधांच्या अँगलवर जास्त फोकस करून मूळ गुन्ह्याच्या भीषणतेकडे थोडं दुर्लक्ष झालं असं म्हणायला हरकत नाही.
खरंय. पण या सगळ्या गदारोळात मूळ मुद्दा किती गंभीर आहे. एका बाजूला इतका थंड डोक्याने केलेला कट, ती क्रूरता आणि दुसऱ्या बाजूला तपासाला दिशाभूल करण्याचा प्रयत्न आणि शेवटी हा वादग्रस्त जामीन.
अगदी. या प्रकरणातून जो विरोधाभास दिसतो ना, तो खूप विचार करायला लावणार आहे. एका बाजूला गुन्हेगाराची टोकाची निर्दयता आणि शांत डोकं आणि दुसऱ्या बाजूला आपल्या कायदेशीर प्रक्रियेतील दिरंगई आणि तांत्रिक मुद्दे, जे अगदी स्पष्ट पुरावे असतानाही न्यायाच्या मार्गात अडथळा आणू शकतात.
आणि हाच विचार घेऊन आपण आजची चर्चा संपवूया.
हो, म्हणजे इतक्या सुनियोजित आणि निर्घृण गुन्ह्यांना सामोरे जाण्यासाठी आपली तपास यंत्रणा आणि न्यायव्यवस्था कितपत सज्ज आहे? आणि विशेषतः जेव्हा आरोपींवर गुन्ह्याचा कोणताही पश्चाताप दिसत नाही, उलट ते कायदेशीर पळवाटा शोधून पुन्हा समाजात वावरू शकतात, तेव्हा गुन्हा आणि शिक्षा यातील दरी खूप मोठी आणि चिंताजनक वाटू लागते. हे प्रकरण फक्त एका गुन्ह्याची कहाणी नाही, तर ते आपल्या व्यवस्थेवरही काही गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करतं, ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.